My village my farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, हे पहा, शेळ्या चरायला सोडलेल्या आहेत आणि सध्या अतिशय बिकट परिस्थिती आलेली आहे. शेळ्यांना घरी कुठलाही चारा उपलब्ध नाही, त्यामुळं हे असे वाळलेल्या गवतामध्ये त्यांना अन्न शोधावं लागतंय. चारा नसल्यामुळे दररोज सकाळी संध्याकाळी त्यांना ह्या सीताफळाच्या बागेमध्ये असलेल्या गवतामध्ये सोडावं लागतंय. नाविलाज आहे. आम्हाला चारा करायला इतर कामामुळे वेळ झाला आणि ही परिस्थिती उद्भवली आहे. के मकेचं पीक करायला वेळ झाली आणि त्यामुळं हे पहा, अतिशय कमी उंचीचं आहे पीक. ह्याला अजून दोन महिने वेळ लागणार आहे पीक घालण्यायोग्य होण्यासाठी चारा म्हणून. रानात चरायला सोडल्यानंतर या गवतात फार थोडा वेळ चरतात, अशा पळून घराकडे यायला लागलेल्या आहेत. हे पहा, हे पहा, पळून यायला लागलेल्या आहेत अशा. आणि त्यांना खाण्यासाठी चारा नसल्यामुळे हे पहा, या या ठिकाणी मका केली होती, त्यामुळे त्या मकेकडे ते पळून येत आहेत. हे पहा, घराकडे पळत आहेत. रानामध्ये सोडल्या होत्या, पण अशा घराकडे पळून येत आहेत. वेळच्या वेळी चारा चारा जर नाही केला तर असे दिवस येतात, त्रास होतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यवस्थितरित्या नियोजन करून शेळ्यांना चारा करणं गरजेचं आहे. हे पहा, इथं कशी झुंड पडले आहे. हे थोडंसं मका तिथं सांडलेली होती. त्या गवतामध्ये त्या थांबत नाहीत. हे पहा, इकडं गवत आहे पलीकडच्या बाजूला, पण त्या तिकडं गवतामध्ये जास्त वेळ चरत नाहीत, घराकडे पळून येतात. तर सांगायचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, वेळात वेळ काढून आपल्याकडे शेळीपालन आहे तर त्यांचं चाऱ्याचं नियोजन वेळेवर करणं गरजेचं आहे. हे पहा, इकडं ह्या मेथी घाससुद्धा केलेला आहे. हे पहा, त्यालाही वेळ झाली, त्यामुळं आता हा मेथी घास यायलासुद्धा महिना दीड महिना लागतो आहे. त्यामुळं आपली फार मोठी अडचण झालेली आहे. पण सकाळ संध्याकाळ यांना सोडावं लागतं आणि शेळीपालन करताना अशा पद्धतीनं येणाऱ्या अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.